लोकसभेच्या निकालात महाविकास आघाडीनं सगळे एक्झिट पोल फेल ठरवत दणक्यात विजय मिळवला. अठ्ठेचाळीस पैकी एकतीस जागा जिंकत काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि उद्धव सेनेनं विरोधकांच्या तोंडाला पानं पुसली. महायुतीचे नेते लोकसभेच्या पराभवाच्या धक्क्यातून अजून सावरलेले नसताना महाविकास आघाडीनं विधानसभेच्या निवडणुकांची तयारी देखील सुरू केली आहे. लोकसभेला दाखवलेली की विधानसभेलाही आम्ही कायम ठेवणार असून जागा वाटपाचा अंदाजे फॉर्म्युलाही महाविकास आघाडीनं ठरवल्याचं आता समजतंय. लोकसभेच्या निकालांचा विधानसभेच्या जागा वाटपांवर मोठा इम्पॅक्ट झाल्याचंही दिसून येतंय. त्यामुळे या व्हिडिओतून समजून घेऊयात की महाविकास आघाडीत नेमक्या कोणत्या पक्षाला किती जागा सुटतायत, जागा वाटपाच्या फॉर्म्युलात मोठा भाऊ कोण आणि छोटा भाऊ कोण, जास्तीत जास्त आमदार निवडून आणत महाराष्ट्राची सत्ता पुन्हा आपल्या ताब्यात घेण्यासाठी मविआचा नेमका प्लॅन आहे तरी काय, त्याचंच हे पॉलिटिकल अनालिसिस. हॅलो, मी शुभम, हॅलो महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. लोकसभेचा निकाल लागला. निकालानुसार काँग्रेसनं सतरा जागांवर उमेदवार दिले होते, त्यातले तेरा निवडून आले. ठाकरेंची शिवसेना एकवीस जागांपैकी अवघ्या नऊ जागांवर विजयी झाली, तर शरद पवारांच्या तुतारीने दहा जागांपैकी तब्बल आठ जागांवर विजयश्री खेचून आणला. त्यामुळं शिवसेना सोडली तर महाविकास आघाडीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा आणि काँग्रेसचा स्ट्राईक रेट जास्त होता. त्यामुळं विधानसभेला शरद पवार आणि काँग्रेसची जास्तीत जास्त जागा मिळवण्याची बार्गेनिंग पॉवर आपसुकच वाढली. हीच सगळी आकडेमोड बघितली तर आता एकशे दोन प्लस शहाण्णव प्लस नव्वद चा महाविकास आघाडीचा नवा फॉर्म्युला सध्या बाहेर आलाय. या फॉर्म्युलानुसार काँग्रेसला एकशे दोन जागा, ठाकरेंच्या शिवसेनेला शहाण्णव जागा, तर शरद पवारांच्या राष्ट्रवादीला नव्वद जागांवर निवडणूक लढवेल असा फॉर्म्युला सांगतोय. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये लोकसभेच्या निकालात चांगला सुळका मारणाऱ्या काँग्रेसला सर्वाधिक जागा, तर त्या खालोखाल शिवसेना व राष्ट्रवादीला जागा सुटतील असा अंदाज आहे. यानुसार महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये जागा वाटप अंतिम करण्यासाठी चर्चेच्या आणखीन काही फेऱ्या होणार आहेत. सध्या मविआतील तिन्ही पक्षांनी आपापल्या नेमक्या ताकदीचा अंदाज लावण्यासाठी अंतर्गत यंत्रणा कामाला लावल्या. ही सगळी माहिती प्राप्त झाल्यानंतर तिन्ही पक्ष पुन्हा एकदा जागा वाटपासाठी चर्चेला बसतील, जेव्हा जागा वाटपाचा अंतिम आणि खरा आकडा समोर येईल. लोकसभा निवडणुकीपूर्वी राज्यात काँग्रेसला घरघर लागली होती. अनेक बड्या नेत्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली होती, तर पक्षात पडलेल्या फुटीमुळे ठाकरे गट आणि शरद पवार गटाची ही अवस्था तितकीशी चांगली नव्हती. भाजपच्या बड्या यंत्रणेसमोर हे पक्ष कितपत टिकाव धरतील हा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. मात्र मविआने एकतीस जागा जिंकून युतीला चांगलाच घाम फोडला. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीला सामोरं जाताना मविआतील तिन्ही पक्षांचा कॉन्फिडन्स चांगलाच वाढलाय.
विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही भाग, मुंबईतील काही भागात काँग्रेसची ताकद आहे, तिथं त्यांना जास्त जागा दिल्या जातील. कोकणसह मुंबई, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भातील काही भाग इथं उद्धव सेनेची ताकद आहे. तर sharad pawar गटाची पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील काही भागात ताकद असल्यानं त्यांना तिथल्या जागा दिल्या जाण्याची शक्यता आहे. थोडक्यात काय, लोकसभेला ज्या भागात महाविकास आघाडीच्या ज्या पक्षानं चांगली कामगिरी केली त्या जागांवर विधानसभेलाही जास्तीत जास्त जागा सोडण्याचा प्रयत्न या जागा वाटपात होईल. महाविकास आघाडीकडे सध्या असणारी आमदारांची आकडेवारी पाहिली तर काँग्रेसकडे चव्वेचाळीस आमदार, तर पक्षफुटीमुळे ठाकरेंच्या शिवसेनेकडे चौदा, तर राष्ट्रवादीकडे चौदा इतक्याच आमदारांचं बलाबल आहे. थोडक्यात वर्तमान स्थितीत महाविकास आघाडीची राज्यातील ताकद सत्तर आमदारांच्या आसपास आहे. पण अर्थात हा फिल्टर दोन हजार एकोणीसच्या निकालाचा, मोदी लाट असताना आणि त्यातही दोन्ही पक्ष फुटल्यानंतरचा असल्यानं याचा सध्या रिलिव्हन्स असण्याची शक्यता तशी कमीच आहे, कारण राज्यात महाविकास आघाडी सध्या स्ट्रॉंग पोझिशनमध्ये आहे. लोकसभेच्या निकालाची विधानसभा निहाय आकडेवारी बघितली तर जवळपास महाविकास आघाडीच्या आमदारांचा आकडा हा एकशे ऐंशीच्या घरात जातोय. म्हणजेच येणाऱ्या विधानसभेला महाराष्ट्रात महाविकास आघाडीला स्पष्ट बहुमत आहे असं म्हणता येईल. त्यातही लोकसभेची निवडणूक राष्ट्रीय पातळीवरील महत्त्वाच्या मुद्द्यांवर लढली जाते, पण विधानसभेला महत्त्वाचे ठरतात ते स्थानिक मुद्दे. महाराष्ट्रात सध्या महायुतीचं सरकार आहे, पण फोडाफोडीच्या राजकारणानं हे सरकार बनल्यानं त्याचा स्थानिक पातळीवर बराच राग आहे. या सगळ्या राजकारणाच्या गोंधळात जनतेच्या कल्याणकारी योजनांची अंमलबजावणी म्हणावी तशी करता आलेली नाहीये. त्यात लोकसभेला महायुतीला दारुण पराभवाला सामोरं जावं लागल्यानं जनतेत विधानसभेसाठीही योग्य मेसेज गेलाय. विधानसभेला आपल्याला फटका बसणार असल्याचं दिसत असल्यानं महायुतीच्या विद्यमान आणि इच्छुक उमेदवारांचीही यामुळे धाकधूक चांगलीच वाढली आहे. हे सगळं आपल्या बाजूने प्लसमध्ये असणारं वातावरण पाहता महाविकास आघाडीने निवडणुकीच्या तयारीला योग्य वेळ मिळावा म्हणून जागा वाटपाचा तिढा लवकरच हाती घेतलाय. विशाल पाटलांच्या बाबतीत जे झालं ते विधानसभेला होऊ नये यासाठीही जागा वाटपाची बोलणी आघाडीने लवकरच हाती घेतली आहे. बॉटम लाईन अशी की लोकसभा निकालातील यशानं हुरळून न जाता विधानसभेला फुल प्लॅनिंग करून आघाडी म्हणून एक दिलाने निवडणूक लढण्याचा मविआचा विचार आहे. त्यामुळे खासदारकीला वाढलेला आकडा आमदारकीला कायम राहून महाविकास आघाडी राज्यात सत्तेत येईल का हे ठरवणारा जागा वाटपाचा कार्यक्रम अद्याप तरी गुलदस्त्यातच आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं, विधानसभेच्या निकालात महायुतीच्या कोणत्या पक्षाला किती जागा मिळतील, तुमचा अंदाज काय सांगतो ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन पॉलिटिकल हॅपनिंगसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.